महाविकास आघाडीने आज जो निर्णय घेतला त्या संदर्भात इथे चर्चा झालेली आपल्या पुढे विश्व केलेला आहे खर तर आपण पाहतोय की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला देशाला राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे जो उत्साह जो मासिक सानासारखा दिसायला पाहिजे अजिबात कुठेच दिसत नाही महाराष्ट्रामध्ये काळा पसरल्यासारखं वातावरण आहे म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता परंतु दिसत नाही याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दालमे कुछ काल आहे असं म्हणायला किंवा दाळच काळे असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकड स्कोप आहे अशा स्थितीमध्ये मार्कडवाळीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणुका स्वच्छपणे पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मार्कडवाळीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं हे कारण नव्हतं हो पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघळ पडू नये कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे धरपकड सुरू आहे लाठीमार झालेला आहे लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे अरे घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर ऐंशी टक्के मतदान तिथे मिळालं गाव अख्ख्या गाव विरोधात आहे तर विरोधकांचा केला तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे म्हणजे हारलेल्या आमदारही नाही निवडून ना आलेल्या आमदारांनी तिकडे तो तिकडे मागणी केलेली आहे त्यांनी समर्थन दिलेलं आहे अशा वेळेस हे घाबरत आहेत याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे म्हणून आज आम्ही सर्व सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खर तर पारदर्शिता ठेवली नाही या संदर्भात अनेकांचा संशय आहे या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही मार्कळवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे